शुभविवाह या मालिकेच्या 8 मेच्या भागामध्ये इकडे आता निलांबरीने भूमीला बोलवलेलं असतं. भूमीला बोलवून निलांबरी सांगत असते, हे बघ मी जे सांगते ते नीट ऐक, भानुशालींना तू आवडतेस आणि म्हणून भानुशालींनी हा लग्नाचा प्रस्ताव ठेवलाय. यावरती भूमी म्हणते, काय भानुशाली हे स्वतःहून बोलले? यावर निलांबरी म्हणते, अगं त्यांना तुला स्वतःहून त्यांच्या भावना सांगायच्या होत्या, पण त्यांना थोडंसं ऑकवर्ड वाटतंय म्हणून त्यांनी अडून अडून माझ्याकडे ह्या भावना व्यक्त केल्या, पण ज्या वेळेला ते तुझ्याकडे ह्या भावना व्यक्त करायला येतील ना त्यावेळेला तू आडेवेडे घेऊ नकोस बरं का, सहजपणे त्यांना होकार म्हण, कारण इतका दिसायला देखणा, इतका श्रीमंत हा मुलगा मिळणं कठीण आहे, त्यामुळे तू लग्नाला ताबडतोब होकार दे असं म्हणत निलांबरी आता इकडे मुद्दाम भूमीच्या मनामध्ये भानुशालींच्या विषयी प्रेम आस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करत असली तरी नियतीला हे मंजूर नसतं. हे सगळं चालू असताना आकाशचा भूमीला कॉल येतो, भूमी ताबडतोब वरती ये ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. मग भानुशाली गेले उडत असं म्हणत भूमी तिकडून आता निलांबरीला मला आकाशचा कॉल आलाय, मला जायला पाहिजे असं म्हणत निघते. निलांबरी म्हणते, अगं ऐक तरी. आता भूमी निघून गेल्यावरती भानुशाली धावत पळत येतात, काय झालं, काय म्हणाली ती? यावर निलांबरी म्हणते, ती काय म्हणणार, अहो तो आकाश तुमच्या आयुष्यामध्ये शुक्ल काष्टासारखा पडलेला आहे ना, आणि त्यामुळे ती सारखी आकाश आकाश आकाशच करत असते. या सगळ्यामध्ये आकाशला बाजूला केल्याशिवाय भूमी तुम्हाला मिळेल असं मला काही वाटत नाहीये. आत्ता पण आकाशचाच कॉल आला, ती निघून गेली असं म्हणत आता इकडे भानुशालींना आकाशच्या विरुद्ध आणि भूमीला आकाशच्या विरुद्ध सांगत निलांबरी रागिणीचं काम अचूक करत असते. तोपर्यंत इकडे आता आकाशने भूमीला बोलवल्यावर ती आकाश म्हणतो, भूमी अगं हे बघ ना, म्हणजे एक पार्सल आलंय, ह्याच्यामध्ये या सगळ्या वस्तू मला आठवल्यासारख्या वाटतायत, पण काय आहेत या वस्तू आठवतच नाही आठवतच नाही. त्याच्यामध्ये स्किपिंग रोप असतात, अजून काही जुनी खेळणी असतात, जुन्या सगळ्या आठवणी ज्या आकाशला आठवत नसतात. तितक्यात आता एक माणूस येतो, म्हणजे कुरिअरवाला आलेला असतो आणि नोकर कुरिअर घेऊन येतो आणि आकाश बाबा तुमच्यासाठी हे कुरिअर आलेलं आहे असं म्हणत एक छोटं कुरिअर, एक चॉकलेट दिल्यावरती आकाश ते उघडून बघतो आणि त्याच्यामध्ये बँड असतात. आता आकाश म्हणतो, भूमी आत्ताच्या आत्ता तू मला खाली घेऊन चल बरं, हे बँड न वेदांगीचे आहेत. यावरती भूमी म्हणते, वेदांगी कोण वेदांगी? आकाश म्हणतो, तू चल तर खाली, नंतर तुला समजेल वेदांगी कोणते. आणि आकाशला भूमी खाली घेऊन येते. भूमी आकाशला खाली घेऊन आल्यावरती इकडे आता आकाशची बालपणीची जीवश्य कंठस्थ मैत्रीण वेदांगी आलेली असते आणि ती आल्या आल्या आकाशला स्टॅच्यू करते. आकाश स्टॅच्यू असं म्हणत ती आकाशच्या समोर येऊन उभी राहते आणि आकाशला गुदगुल्या करायला लागते. आकाश असायला लागतो, वेदांगी प्लीज प्लीज. यावरती वेदांगी म्हणते, चुप रे, म्हणजे तू स्टॅच्यू आहेस ना, स्टॅच्यू असल्यावर ती कशी काय तू हालचाल करू शकतोस, आत्ताच्या आत्ता तोंड तुझं बंद कर असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ही तर चिटिंग आहे, अगं म्हणजे तू मला एक तर स्टॅच्यू केले, स्टॅच्यू केल्यावरती तू मला सांगतेस की हलू नकोस, पण तू गुदगुल्या करतेस त्याचं काय? ही चिटिंग नाहीये का? यावर वेदांगी म्हणते, अच्छा ही चिटिंग आहे का? मग लहानपणी ज्या वेळेला तू हे सगळं करायचास त्यावेळेला ही चिटिंग नव्हती का? असं म्हणत वेदांगी आकाशला लहानपणीच्या आठवणी सांगत असते. आकाश म्हणतो, प्लीज प्लीज मला रिलीज कर ना. असं म्हणत आकाश वेदांगीला रिक्वेस्ट करत असतो. भूमीच्या लक्षात येतं की हे दोघं जण आधीपासून एकमेकांना ओळखतायत, पण भूमीला चांगलं वाटत नसतं. भूमीला मनामध्ये जेलसी निर्माण होत असते आणि ती विचार करत असते, कोण आहे ही मुलगी इतकी आकाशच्या जवळ करणारी. फायनली वेदांगी आता मात्र आकाशला रिलीज करते. आकाशला रिलीज केल्यावरती आकाश आणि वेदांगी हायफाय देतात आणि आता वेदांगी म्हणते, काय बालपणीच्या मैत्रिणीला विसरलंस का? यावरती आकाश म्हणतो, कसा विसरेन मी तुला? असं म्हणत दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात आणि आकाश म्हणतो, तू ना अगदी पहिल्यासारखी सेम टू सेम आहेस. वेदांगी म्हणते, काय म्हणजे माझ्यामध्ये तुला काही बदलच जाणवत नाहीये? अरे मी इतकी सुंदर दिसायला लागलेली आहे आता. यावरती आकाश म्हणतो, हो हो, म्हणजे अगदी पहिल्यासारखीच इमॅच्युअर, अगदी इमॅच्युअर असं म्हणत आकाश तिला आता बोलतो. त्यावरती ती म्हणते, काय मी आणि इमॅच्युअर? असं म्हणत दोघांचे आता गप्पा टप्पा चालू असतात. त्यावेळेला आकाश म्हणतो, जेव्हा मी हा बँड पाहिला ना तेव्हाच खरं तर मी ओळखलं होतं की तू आलेली आहेस. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती म्हणते, काय तुझ्या लक्षात आहे का? तुझ्या लक्षात हा बँड आहे का अजूनही? यावरती आकाश म्हणतो, हो तर माझ्या लक्षात हा बँड आहे की. यावरती वेदांगी म्हणते, पहिल्यांदा आपल्या फ्रेंडशिप डेला तू मला हा बँड बांधला होतास बरोबर ना, अजूनही तुझ्या लक्षात आहे? असं म्हणत दोघं एकमेकांना बँड बांधतात. वेदांगी मिठी मारते. आकाश म्हणतो, खरंच तुझी ओळख करून देतो बरं का. असं म्हणत आकाश आता वेदांगीच्या हातामध्ये बँड बांधतो, तिला कॅडबरी भरवतो. वेदांगीचं कुठेच लक्ष नसतं आणि ती म्हणते, बघ तुला मिल्क कॅडबरी आवडते ना, म्हणून तुला ही मिल्क कॅडबरी मी घेऊन आलेली आहे, ही मिल्क कॅडबरी तू खा. असं म्हणत ती आता आकाशला मिल्क कॅडबरी भरवत असते. दोघं एकमेकांकडे पाहत असतात. तोपर्यंत पळत जाऊन भूमी पाणी आणते आणि म्हणते, पाणी. असं म्हणत भूमी मुद्दाम दोघांना वेगळं करण्यासाठी प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता इकडे वेदांगी म्हणते, पाणी? मी कुठे पाणी मागितलं? यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगते, पाणी? अगं म्हणजे तुझी आकाश तुझी पाहुणी बाहेरून आले ना उन्हातून, म्हणून तिच्यासाठी पाणी घेऊन आले मी. आकाश आणि वेदांगी एकमेकाकडे बघून खो खो हसायला लागतात. त्यावरती तिकडे आता पौर्णिमा आणि मानसी पण आलेले असतात. पौर्णिमा या सगळ्याचा आनंद घेत असते. त्यावेळेला मात्र आता वेदांगी म्हणते, पाहुणी? आकाश अरे मी पाहुणी आहे का तुझी? यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं ती पाहुणी बिवणी काही नाही आहे, या घरातलीच आहे, फक्त ती 6-7 वर्ष अमेरिकेला शिकण्यासाठी गेली होती. काय ग अमेरिकेला शिकलीस का तिकडून तुला हकलून दिली? यावर वेदांगी म्हणते, गप रे, मी इकडे ग्रॅज्युएशन पूर्ण करून तिकडे पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करण्यासाठी गेले होते, तिकडून मी डिग्री घेऊन मास्टर डिग्री घेऊन आलेली आहे. भूमी म्हणते, अच्छा. यावरती वेदांगी म्हणते, म्हणजे म्हणजे तू माझ्याबद्दल घरच्या कोणाला काही सांगतच नाहीस का? इतक्या वर्षामध्ये माझ्याबद्दल घरात विषय निघाला नाही म्हणजे कठीणच आहे. तोपर्यंत तिकडे आता दोघी जणी येतात, मानसी आणि पौर्णिमा. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ मी तुझी ओळख करून देतो, म्हणजे ही आहे ना, ही आपल्या अथर्वची बायको, अथर्वची बायको मानसी आणि ही अभिजितची बेटर हाफ. यावरती पौर्णिमा म्हणते, हो तर मी एकदम मॉडर्न आहे ना म्हणून बेटर हाफ, असं म्हणत पौर्णिमा स्वतःची स्वतः स्तुती करत असते. आणि त्यावरती इकडे आता मानसी म्हणते, नाही म्हणजे तुमच्याबद्दल याच्या आधी आम्ही कधी ऐकलं नाही ना. यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, तेच मी म्हणते, माझ्याबद्दल या घरात विषय नाही असं कसं काय होईल, असं गप्पा टप्पा चालू असतात. त्यावरती आकाश म्हणतो, अगं किती बोलशील, जरा थांब तरी. यावरती वेदांगी म्हणते, अजिबात नाही, म्हणजे इतक्या वर्षामध्ये तू न माझी कधी आठवणच काढली नाहीस का? यावरती आकाश म्हणतो, नाही काढली, असं म्हणत आकाश तिला मुद्दाम चिडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे भूमीला पाहवत नसतं. भूमी म्हणते, मी तुमच्यासाठी काही खायला करू आणू का? भूमी ह्यांच्याकडे काहीतरी बोलत असते पण या दोघांचं काही लक्षच नसतं, ते आपल्यातच मशगूल असतात. भूमी म्हणते, ठीक आहे, मी तुझ्या मैत्रिणीसाठी काहीतरी खायला करून आणते. आणि भूमी किचनमध्ये येते. भूमी किचनमध्ये येते खरी, पण तिच्या डोक्यामधून हे विषय जाता जात नसतात, तिला काही चैन पडता पडत नसते. या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी खूप अस्वस्थ असते, कारण तिला सारखं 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 वेदांगीच आठवत असते आणि ती विचार करत असते, आकाश तर मला म्हटला होता की तूच माझी एकटी जीवस्य कंठस्थ मैत्रीण आहेस, मग अचानकपणे आकाशला झालंय तरी काय, असा विचार करत भूमी आता स्वतःशी चिडचिड करत जेवण बनवत असताना तिकडे मानसी येते. मानसीला कळतं की भूमिताई चिडलेली आहे, म्हणजे आकाश आणि वेदांगीची जवळीक ही काही तिला पाहवलीच नाहीये. आता इकडे मानसी म्हणते, अगं ताई किती छान आहे ना आकाश जिजूंची मैत्रीण, म्हणजे त्यांचं नाव पण किती छान आहे, दोघांचं बॉन्डिंग पण किती छान आहे, दोघं एकमेकांच्या सोबत किती छान दिसत, असं म्हणत मुद्दाम मानसी तिला चिडवण्याचा प्रयत्न करत असते. भूमी हम्म हा हो इतकंच म्हणते आणि म्हणते, आकाश तर मला म्हटला होता की मीच त्याची एकमेव मैत्रीण आहे, मग आत्ता ही जीवस्य कंठस्थ मैत्रीण आली कुठून, असं म्हणत भूमी जरा रागारागातच बघते. मानसी म्हणते, हो ग, पण त्यांची मैत्रीण ती आधीपासूनची आहे, तू आत्ताची मैत्रीण आहेस ग त्यांची, आणि खरं सांगू का तर त्या दोघांची जोडी खूप छान वाटते मला, असं म्हणत मानसी भूमीचा अंदाज घेत असते. भूमीचा इतका राग होत असतो, इतका जळफळाट होत असतो, म्हणजे आत्तापर्यंत ती आकाशला आपलंच मानायला लागलेली असते, आकाशच्या प्रेमातच जणू पडलेली असते, पण अचानकपणे वेदांगी तिकडे आल्यामुळे तिला आता हे सगळं सहन होत नसतं, हे मानसीच्या लक्षात येत असतं. मग मात्र भूमी त्यांच्यासाठी बनवत असते स्वयंपाक, मानसी तिला चिडवत असते, हा सगळा प्रकार चालू असतो. तोपर्यंत वेदांगी आता इकडे आकाश समोर येते. आकाशला म्हणते, खरंच आकाश तुझ्या पायाला काय झालं, म्हणजे मी विचार केला होता की इकडे आल्यावरती मी माझ्या मित्राला भेटेन, पण इकडे आल्यावरती मला काहीतरी वेगळंच समजतंय, असा तुटका फुटका मित्र मला भेटतोय. यावरती आकाश म्हणतो, मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे, म्हणजे आत्ता ही भूमी होती ना, यावरती वेदांगी म्हणते, भूमी ना मला माहिती आहे भूमीबद्दलचं सगळं. यावरती आकाश म्हणतो, तुला कसं काय माहिती? त्यावरती वेदांगी म्हणते, इकडे यायच्या आधी मी आजीला कॉल केला होता. मी आजीला कॉल केला होता तेव्हा मला आजीने इथला सगळा प्रकार सांगितलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये काय घडलं, कसं घडलं, तुझं लग्न झालं त्याच्या आधी 7 वर्ष काय झाली, हे सगळं सगळं मला आजीने सांगितलेलं आहे. त्यावरती आता वेदांगी म्हणते, खरंच आकाश मला माफ कर, 7 वर्षामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये इतकं काही घडलं, 7 वर्षामध्ये तू इतकं काही सोसलंस, ज्या वेळेला तुला तुझ्या मैत्रिणीची नितांत गरज होती त्यावेळेला मी तुझ्यासोबत नव्हते, खरंच मला माफ कर. आकाश म्हणतो, it's okay ग, तुला काय माहिती होतं का ही सिच्युएशन अशी असणार आहे ते? यावरती वेदांगी म्हणते, नाही पण मला सगळं समजलंय. असं म्हणत वेदांगी आकाशची माफी मागत असताना आकाश म्हणतो, मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीची सिच्युएशन जरा क्रिटिकल आहे, यावेळेला तिच्या मानसिक मनावरती कोणताही आघात होण्या द्यायला नको आहे आपल्याला, तिची काळजी घ्यायला पाहिजे आणि यासाठी मी तुला. यावरती वेदांगी म्हणते, मला माहिती आहे रे काय करायचं आहे ते, भूमीला कोणत्याही परिस्थितीमध्ये जाणीव होऊन द्यायची नाहीये की तू तिचा नवरा आहेस, तिचं लग्न झालेलं आहे, बरोबर ना? या सगळ्याची मी खबरदारी घेईन, तू काळजी करू नकोस आणि पुन्हा एकदा मला माफ कर, कारण तुझ्या कठीण सिच्युएशनमध्ये मी तुझ्या सोबत नव्हते. असं म्हणत ती आता माफी मागायला लागते आणि आता तिला आकाश सांगत असतो, तू नको ग माफी मागू, सारखी सारखी माफी मागू नको, असं म्हणत तो तिला समजवत असतो. तोपर्यंत आजी येते. वेदांगी आता आजीला मिठी मारते आणि म्हणते, आजी आजी, आणि पाया पण पडते. आजी म्हणते, खरंच ग, म्हणजे इतके दिवस तू अमेरिकेला शिकण्यासाठी होतीस तरी सुद्धा इथले संस्कार, इथले आचार विचार तू काही विसरली नाहीस, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे, असं म्हणत ती वेदांगीचं कौतुक करत असते. तोपर्यंत इकडे मानसी सांगत असते, ताई म्हणजे कसं आहे ना, आकाश जिजूंची मैत्रीण त्यांची खूपच काळजी घेते हो. इकडे आता अजिबात लक्ष नसलेली भूमी चिडलेलीच असते. तोपर्यंत तिला आता कॉल येतो भानुशालींचा. भानुशाली तिला भेटायला बोलवत असतात, पण इकडे भूमी आता भानुशालींचा कॉल बघते आणि तिच्या डोक्यामध्ये निलांबरीने सांगितलेला विचार येतो की भानुशाली लग्नासाठी मागणी घालत आहेत. मग मात्र ती कॉलच उचलत नाही. तिला भानुशालींचा जरा रागच आलेला असतो, म्हणजे मैत्रीचं नातं हे पुढे घेऊन जायचं हे तिलाच मुळात पटलं नसतं, त्यामुळे भानुशालींवरच्या रागापोटी ती काही मोबाईल उचलतच नाही. तरी सुद्धा भानुशाली कंटिन्युअसली तिला फोन करत जसं काही ती आपलीच बायको आहे असा तिच्यावरती हक्क गाजवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यावेळेला भूमी सांगते, आत्ता मला अजिबात वेळ नाहीये, कसं आहे ना मला आकाशसाठी काहीतरी करायचं आहे. यावरती भानुशाली म्हणतात, तू तिथली हाऊस आहेस ना, हाऊस कीपर आहेस, पण इतकं काही स्वतःला वाहून घ्यायची गरज नाही आकाशसाठी, हाऊस कीपर आहेस तेवढ्यापुरता जॉब कर आणि ये ना निघून, इतकं काही त्या घरामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायची गरज नाहीये. यावरती भूमी म्हणते, आहे गरज, मला आकाशसाठी करण्याची गरज आहे, कारण कसं आहे ना, आकाशने माझ्या बाबांसाठी जे काही केलंय ना त्याच्यापुढे मी आकाशसाठी कितीही काही केलं तरी ते नगण्य ठरणार आहे आणि त्यासाठी मला हे करायलाच पाहिजे, मी हे करणारच, असं म्हणत भानुशालींना सडेतोड उत्तर देऊन एका क्षणात कट करत इकडे आता आकाश आणि वेदांगी यांचं बोलणं चालू असतं. त्याच वेळेला इकडे आता आजी सांगत असते, तुला माहिती आहे का मानसी, म्हणजे वेदांगीचे आई बाबा म्हणायचे सुद्धा की इतकी ही आकाश सोबत राहते ना की बहुतेक ह्या दोघांचं लग्नच जुळेल की काय, इतकी आकाश आणि वेदांगीची घट्ट मैत्री होती, तुला माहिती आहे का? तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा म्हणते, वाव खरंच, म्हणजे या दोघांची जोडी किती सुंदर दिसली असती ना, असं ती मुद्दाम भूमीकडे पाहत म्हणते आणि भूमीला चिडवण्याचा प्रयत्न करायला लागते. आकाश रागारागाने तिच्याकडे पाहतो आणि हे बोलण्याची काही गरज होती का असं त्याला म्हणायचं असतं. तोपर्यंत मग मात्र भूमीला वेदांगीबद्दल जेलसी वाटते हे आकाशच्या लक्षात येतं. आकाश भूमीला म्हणत असतो, हे बघ, हे वेदांगीचे आणि माझे लहानपणीचे फोटो. पण भूमीच्या चेहऱ्यावरती बदलणारे हावभाव आकाशच्या लक्षात येतात आणि याच्यातच लक्षात येतं की भूमीला काहीही आठवत नसलं तरी भूमीचं आपल्यावरती नितांत प्रेम आहे. भूमीने एक प्रकारे आपल्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. आता भूमी आणि आकाश या वेदांगीच्या निमित्तानं तरी एकत्र येणार का आणि भानुशालींचा पत्ता कायमचा कट होत रागिणी निलांबरीचा डाव फ्लॉप होणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.